कदाचित थोडं स्वतःच्या लिखाणाबद्दल येईल, पण तोही अहंभाव टाळण्याचा मी जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहे. आम्ही दोन भाऊ वडिलांना घेऊन मंडणगडला गेलो. मंडणगड म्हणजे 1969 सालातलं महाराष्ट्रातलं गडचिरोली किंवा भारतातलं अंदमान, ज्यांना काळ्या पाण्याची शिक्षा द्यायची आहे, जे सरकारी अधिकारी खूप प्रामाणिक आहेत, ज्यांची मंत्र्यांना अडचण होते, अशा लोकांना मंडणगडमध्ये तहसीलदार म्हणून नेलं. माझे वडील त्यांना आयुष्यात एक रुपया खाल्ला नाही आणि आयुष्यात एक रुपया खाऊन दिला नाही, अशा वडिलांचं वय होतं 89. त्यांना घेऊन त्या जुन्या घरात आम्ही गेलो. घर मातीचं पडकं, वासे पडलेले, वडिलांना दिसत नव्हतं. वडील वाशावरून हात फिरवत होते पायरीवरच्या. घराला पडवी, ओसरी, मग माझघर, बाळंतिणीची खोली, जे कोकणातलं सर्वसाधारण घर असतं. त्यांनी सांगितलं, माझं इथे नाव असेल. आम्ही जवळून बघितलं, खरंच खडूंनी के. आर. नाईक असं नाव लिहिलं. मग त्या आठवणी उमलू लागल्या. कुठे पार्टिशन असायचं, पलीकडे तहसीलदार बसायचे. आम्ही चिमणीवर म्हणजे कमरेलावर अभ्यास करायचो. ते कोराणे तसेच होते, काजळीनी भरलेले. तिसरी, चौथी, अगदी 10वीपर्यंतचं शिक्षण त्या घरात झालं. पहिली धुळाक्षरं तिथे शिकली. याच घरात वडिलांनी पहिली हायस्कूलची स्थापना केली. एक तहसीलदार मनात आणलं तर काय करू शकतं हे आम्ही स्वतंत्रपणे अनुभवलो होतो. याच घरात मुली रेवदंड्याच्या शाळेत असताना त्यांना त्या शाळेतून काढून पहिला विद्यार्थी म्हणून वडिलांनी तिथे ठेवले. ते आज हायस्कूल कॉलेजच्या मध्ये रूपांतरित झालं. त्या हायस्कूलचं नाव सुद्धा आमच्याच घरात ठरलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माध्यमिक विद्यालय. आंबेडकर जवळच्याच गावात, टिळक सुद्धा जवळच्याच गावात. साने गुरुजींची पुतणी तर ह्या शाळेत आमच्याबरोबर आलेली.
अलका तिचं नाव. या सगळ्या आठवणी दाटून येत होत्या. त्यावेळचं मंडणगड, रस्ता नाही, पूल नाही, साकवावरनं जायचं. आमच्या डोळ्यासमोरून एक मुलगा वाहत गेला. समोर होळीचं मैदान, ते हिरड्याचं झाड, त्या हिरड्याची फळं कुटून आम्ही शाई बनवायचो. बांबूचा बोरू करून अक्षरं लिहायचो. आई तांदूळ किंवा वालाचे दाणे निवडता निवडता मला श्री शिकवायची. आई सुशिक्षित, गिरगावची, महर्षी कर्व्यांची विद्यार्थी. महर्षी कर्व्यांनी दिलेली बक्षिसं घरात होती. वडील तहसीलदार, रिटायर झाले तेव्हा IAS officer. पण होळीच्या दिवशी मिलोची भाकरी खाल्ली. भाडोत्राचा भाडं देता येत नाही म्हणून सार्वजनिक संडास, म्हणजे भाडोत्रासाठी ठेवलेलं संडास किंवा स्वच्छतागृह लॉक झालेलं आम्ही संक्रांतीच्या दिवशी बघितलंय. हे सगळे चढ उतार बघत होतो. एक सच्चा तहसीलदार आज तलाठी चार चाकीशिवाय फिरत नाही. माझे बाबा, ज्यांना आम्ही अण्णा बोलायचो, ते खांद्यावर दप्तर घेऊन, पोळी भाजीचा डबा घेऊन 32-32 किलोमीटर बाणकोटपर्यंत, केळशीपर्यंत, वेळ आली तर पलीकडे आंबेतपर्यंत लेवी वसूल करायला जायचे. आणि हे लेवी वसुलीचा राग सरकारी अधिकाऱ्यांवर होता. कोकणचा कॅलिफोर्निया करायला निघालेले, स्वप्नपूर्ती करणारे तेव्हा बांधकाम मंत्री होते. तासगावच्या खाडीवर म्हणजेच भापरटच्या खाडीवर पहिला पूल होणार होता. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते. त्यांना ओवाळणी करायला माझी आई आणि त्या महिला मंडळाच्या बायका होत्या. पहिला साक्षरता वर्ग मंडणगडमध्ये माझ्या आईने सुरू केला. कीर्तन, भजन यात ती रंगली होती. मग शिमगा, गणपती, त्या गणपतीच्या आरत्या, संकासूर. फर्ग्युसन कॉलेजला फर्स्ट क्लास मिळवलेली माझी बहीण मंदाताई, बाबांनी त्या शाळेत आणली, पहिली शिक्षिका ती. मग शेजारची शोभाताई शेठ, म्हणजे आज ज्यांना आपण घडगुजरी म्हणतो, त्या छाया फोटो स्टुडिओ आज महाराष्ट्रात जे दिसतात त्यांची मालकीण, ती दुसरी शिक्षिका आली. काही मुस्लिम विद्यार्थी मिळाले जे सफरीवरनं आले होते. सफर म्हणजे कुवेत, बोटीवर ज्यांना काम असतात ते. काही कारणाने कुवेतवरून त्यांना परत यावं लागलं होतं. त्यांच्याकडनं पहिल्यांदा आम्ही बॉस्कीचं कापड आणि गॅमंडीनची पॅन्ट बघितली. डबल घोडा शिक्का असायचा त्या शर्टावर.
गावात सोनार नव्हता. एक कुणबी बाई, ज्याला अंगण करताना जो बुरुम लागतो तो खणताना वारली, म्हणजे त्या खणकात अडकली. तिला काढायला खाणकर नावाची एक भांडखोर बाई धावली. गावात ब्राह्मणांची कुटुंब होती, 2 ते 3 असायची. ही खाणकर बाई म्हणजे अख्ख्या उभ्या गावाशी वाद. शेजारची कोंबडी गेली तरी हिचं कारल्याचा पाना तुटायचा. पण प्रचंड शिवभक्त होती. या खाणकरबाईची मुलगी पुढे महाराष्ट्र भूषण असणाऱ्या नानासाहेब धर्माधिकाऱ्यांची सून झाली. हे सगळं गाव, गावाची रचना, गावाचे बदल डोळ्याने अनुभवले होते त्या बालवयात प्राथमिक. आणि हे कुठेतरी लिहिलं पाहिजे, लोकांनी वाचलं पाहिजे, आपले अनुभव लोकांना समजले पाहिजे, असं कुठेतरी आलं म्हणा. सुविध पत्नी इथे आहे. वाढदिवस 50वा होता. 8 दिवसात या आठवणी खरडून झाल्या, जशा सुचल्या तशा लिहिल्या. या सगळ्या अनुभव कथा होत्या. मी कसा घडलो हे थोडक्यात त्याचं स्वरूप होतं. मग माझं मंडणगडचं लाईफ, अलिबागचं लाईफ, JSM कॉलेजचं लाईफ, मग वकिली क्षेत्रात आलेले अनुभव, तिथले भले बुरे अनुभव, या सगळ्या अनुभव कथा एकत्र झाल्या, बाळ लिहिलं गेलं. पुस्तक छापायचं हे नक्की झालं, पुस्तकाचे प्रकाशन कोणी करायचं हे नक्की झालं, प्रस्तावना कोणी लिहायची हे सुद्धा नक्की झालं. मनोहर जोशी तेव्हा लोकसभा अध्यक्ष होते, अतिशय जवळचे मित्र. हे एवढ्यासाठी की मनोहर जोशींना मुख्यमंत्री केलं तर पहिला पेढा भरवणारा मी होतो. मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले ते अभिमानाने सांगावं असं वाटेल की ते 6 आमदार एकही रुपया न घेता शेतकरी कामगार पक्षाचे असताना, शिवसेनेची वाचता असताना त्यांनी सकाळी 7 वाजता मनोहर जोशींना माझ्यासोबत पाठिंबा दिला. आणि मग मनोहर जोशींचं सरकार, सुधीर जोशींचं येणारं सरकार जाऊन मनोहर जोशींचं सरकार, याचा गवाह मी होतो. या सगळ्या आठवणी दाटून होत्या. 8 दिवसात लिहायचं कसं? एक पनवेलचा वडेवाला आठवला, माझा पक्ष का केस काय, खोटी साक्ष दिल्याबद्दल, कोर्टाचा अपमान झाल्याबद्दल, ST स्टँडवर वडा विकतो आजही कुठेतरी असेल, नाम्याची साक्ष म्हणून गोष्ट आली. हा नाम्या आयुष्यभर पोलिसांचा खबरी, दारूवाल्यांसाठी पंच, पनवेल शहर पोलीस स्टेशनचा हुकमी पंच, खोटा साक्षीदार. जिथे कोण साक्षीदार मिळत नाही तिथे पोलिसांना नाम्या मिळायचा. नाम्या हे त्या कथेतलं त्याचं काल्पनिक नाव.
चाळ आहे, आई पडलेली आहे बाजल्यावर, मेहनतीने कमवतोय. पहिल्या दिवशी त्याच्याकडे पोलिसांनी एक नोट सरकवली. पोलीस आले म्हटलं घाबरला, कोणतंही लायसन नव्हतं वडापावचं. पोलिसांनी सांगितलं सही कर, त्यांनी सही केली. ती त्याच्या आयुष्यातली पहिली पोलिसांच्या कोऱ्या कागदावरची सही. मग नियम झाला, पोलिसांनी कोरे कागद आणायचे, पोलीस स्टेशनला बोलवायचं, पोलीस सांगतील त्या कागदावर त्यांनी सह्या करायच्या आणि मग ती साक्ष निघायची. कोर्टात गेला की त्यांनी साक्ष द्यायची, पंचनामा वाचून द्यायचा, आरोपींना शिक्षा व्हायची, काय दंड असेल 2 वर्ष असेल ती शिक्षा द्यायची. हळूहळू नाम्या सरसावला. पोलिसांनी त्याला बिघडवलं. पोलिसांना पंच मिळायचे नाही म्हणून नाम्या आणि नाम्याचे मित्र पंच राहायचे. एके दिवशी पोलिसांनी त्याला 200 रुपये दिले. नाम्या कोऱ्या कागदावर सही केली ती कबूल करतो. पोलिसच म्हणतात म्हटल्यानंतर आपला मायबापच बोलतोय म्हटल्यावर त्यांनी धडधडीत खोटी साक्ष दिली, शपथेवर खोटी साक्ष दिली की पंचनाम्याच्या वेळी मी नव्हतो, पोलीस स्टेशनला मी गेलो होतो, कोरा कागदावर पोलिसांनी सही घेतली, ती सही कशाला घेतली ती मला माहिती नाही. आरोपी सुटला. दुसऱ्या दिवशी त्या आरोपीने पण 200 रुपये आणून दिले. त्यावेळेला 400 रुपये एका केससाठी म्हणजे खूप मोठं उत्पन्न नाम्याला. नाम्या आता पोलिसांचा स्टॉक विटनेस झाला. मग खून असो, दरोडा असो, या तुमच्या या तळ्याच्या काठी एक मोठा दरोडा पडला होता भाटिया ज्वेलर्सवर, तुम्हाला आठवत असेल, जेसीबी लावून आरोपीला पकडलं होतं त्या चिखलातून. त्यातला मुख्य साक्षीदार नाम्या. आरोपीला पकडलं, त्याच्याकडे सोनं मिळालं. नाम्याने साक्ष दिली, आरोपी शिक्षेला येतो, कारण तिथे त्याला काही मिळालं नव्हतं. पोलिसांच्या कागदांप्रमाणे शिक्षा. नाम्याची वाहवा झाली. एक दिवशी वडा तळता तळता पाहत तेव्हा दिबा पाटलांचं इलेक्शन होतं. त्यांचं प्रोजेक्ट तिथे ST stand समोर चालला होता. मी बाकीची नावं घेणार नाही. त्याच्या समोर त्याच्या दादावर वार झाले. नाम्या खाय मोकलून रडला, पोलिसांच्या पाया पडला, माझ्या भावाला मारलंय, त्याला वाचवा. भाऊ नाही वाचू शकत. नाम्याकडे तेवढे पैसे नव्हते आणि पोलिसांकडे तेवढं हृदय नव्हतं. नाम्याचा भाऊ गेला. इन्क्वेस्ट पंचनाम्याला कोण पंच मिळत नव्हते.
डोळ्यासमोर खून झालाय, पनवेल शहरातला खून आहे, त्याला राजकीय झालं नाही, पण पंच मिळत नाही. आयुष्यभर खोटी साक्ष देऊन, आयुष्यभर पोलिसांसाठी मेहनत करून स्वतः वेळ आली तेव्हा नाम्यासाठी कोणी उपयोगी पडलं. नाम्या आईच्या जवळ ठाय मोकलून रडला. 12व्या दिवशी आई पण गेली. आता नाम्या जगात एकटा उरला. आपण कोण आहोत, आपली चुकी काय झाली, नाम्याला पहिल्यांदा कळलं. येणाऱ्या सोमवारी साक्ष होती. सरकारी वकील मीच होतो. नाम्या माझ्याकडे आला. सरकारी वकील किती असहाय्य असतो ते जिल्हा सरकारी वकील असून, यंत्रणा हातात असून सुद्धा मी पहिल्यांदा अनुभवत होतो. नाम्याला सांगितलं, तुला काय साहित्य? नाम्या माझ्या जीवाभावाचा होता, कारण कितीतरी केसमध्ये शिक्षा त्याच्यामुळे झाली होती, त्याच्या मित्रांमुळे झाली होती. आज त्याच्या भावावर वेळ होती. जेव्हा आम्ही मदत नाही करू शकलो, आम्ही व्यवस्थेचे बळी होतो. भोसले नावाचे जिल्हा न्यायाधीश, नाम्या उभा राहिला. केस दुसरी होती. नाम्या धाड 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 खरं बोलायला लागला की मी आतापर्यंत किती खोट्या साक्ष दिल्या, पोलीस कसे माझे पैसे देतात आणि कोऱ्या कागदावर सह्या घेतात आणि खोटे केसेस रचतात. नाम्यानी व्यवस्थेची लक्कर काढली कोर्टात. कोर्ट साक्ष लिहून घ्यायला तयार नव्हतं. बीडवरून आलेले एक जज होते. साक्ष संपली, केस सुटली. कोर्टाने निर्दयीपणे नाम्याला वॉरंट काढलं. कोर्टाचा अवमान केला, व्यवस्थेबद्दल तू उलटी साक्ष दिलीस, खोटी साक्ष दिलीस, म्हणून केस उभी राहिली. मी पुढे सरकारी वकील राहिलो नाही, खासदारकीच्या निवडणुकीत राजीनामा दिला. मी नाम्याची केस चालवली, ती केस सुटली, तो नाम्या कुठेतरी डोक्यात बसला. माझं पहिलं पुस्तक आलं एक ना धड. त्या पुस्तकातली सगळ्यात आवडती कथा ही नाम्याची कथा आहे. ती माझ्या जवळची कथा आहे. आयुष्यभर खोटी साक्ष दिली तेव्हा नाम्या चांगला होता. पहिल्यांदा खरी साक्ष दिली तेव्हा नाम्या गुन्हेगार झाला. ही न्यायव्यवस्था मी जवळून बघत होतो. सहृदय लागतं. आपण ज्या व्यवसायात आहोत तिथे नक्की काय चाललंय, पोलीस पैसे कसे खातात, खोटा तपास कसा करतात, आरोपींना फायदा मिळवून कसा देतात, दोन्हीकडनं पैसे कसे खातात, हे मी जळजळीत उदाहरणं बघत होतो.
सरकारी अधिकारी भ्रष्टाचार कसा करतात, नगरसेवक भ्रष्टाचार कसा करतात हे मी अनुभवत होतो. राजकारणात होतो, आसाम राज्य प्रमुख होतो, गोवा राज्य प्रमुख होतो, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख होतो, उपजिल्हा प्रमुख होतो. बबनदादा पाटीलना मी माझं पद दिलं.